हॅलो फ्रेंड, तुम्ही कशा आहात? आम्ही पण मजेत आहात, तुम्ही पण मजेत असणार. आणि पहा, मी आता संध्याकाळचा मेनू बनवत आहे. या कुकरमध्ये शिट्टी काढून आलू आणि गोबी शिजवत आहे मी. आणि आलू गोबी आणि पालकचे पराठे करणार आहे, तर नक्की पूर्ण व्हिडिओ बघा. कणिक घेतलेली आहे, एक वाटी बेसन घेतलेलं आहे आणि उकडलेले बटाटे आहे, हे गोबी आहे उकडलेली आणि याच्यामध्ये पालक पण आहे. पालकमध्ये लसूण, जिरं, अद्रक आणि पालक याची आपण आणि मिरची, हिरवी मिरची आणि याची पेस्ट करणार आहे. याच्यामध्ये या कणिकमध्ये टाकणार आहे. आणि पुढे बघा, तुम्ही नक्की बघा काय करत आहे. तर मी <coughs> याच्यामध्ये आता बटाटे टाकत आहे मी. कुचकरा तसाच होते. बटाटा टाकत आहे. चांगलं मळून घेणार आहे असं. <coughs> थोडंसं तिखट टाकलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे चवीनुसार, आपण आपल्या चवीनुसार, आणि हळद टाकलेली आहे. आणि छान याला मळायचं आहे, छान असं चुरायचं आहे. आणि नंतर हे पालक टाकायची याच्यावर. चांगल्या प्रकारे असं कालवून घ्यायचं आहे आता. आहे मी गोळा आणि याचे करणार आहे आता पराठे. गोबी, बटाटा, पालक आणि तिखट, मीठ, हळद, मिरची सर्वाचे आता पराठे एवढे छान होते. याचे पराठे करणार थोडा वेळ असंच ठेवणार आहे, नंतर मी याचे पराठे करणार आहे आणि पराठे तुम्हाला दाखवणारच आहे. तर नक्की बघा व्हिडिओ, पूर्ण बघा माझा व्हिडिओ आणि आवडल्यास तुम्ही पण करून बघा. पराठा आता माझ्या मुलाला द्यायचा आहे, तुम्ही पण करून बघा. आणि आता टाकणार आहे मी तव्यावर, बघा कसा झाला.
बघा छान होत आहे, बघा किती छान होत आहे. आणि हा पराठा आता ताटात टाकणार आहे मी. बघा हा आहे पराठा, मुलाला देणार आहे आता मी. हा आहे तयार माझा पराठा. फोटो वाटला ते नक्की कमेंटद्वारे मला सांगा आणि तुम्ही पण करून बघा. बाय.